नमस्तुभ्यम. आज जर आपण बघितलं, हा परिसर कुठल्या धार्मिक क्षेत्राचा नसून शिर्डी जवळील असणाऱ्या निर्मळ पिंपरी या भागातील आहे. या ठिकाणी जर आपण दोन्ही बाजूने बघितलं तर ह्या जमिनी होत्या. या जमिनीला जत्राचं स्वरूप नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे. म्हणजे काय की डॉक्टर विजय सुजयदादांनी या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा ठेवलेली आहे आणि त्या कथेसाठी आज जवळपास सुमारे 7 ते 8 लाख लोक, महिला भगिनी ज्या आहेत, राज्याच्या विविध भागातून या ठिकाणी कथा श्रवण करण्यासाठी आल्या होत्या. आणि अनेकांना आम्ही ज्यावेळेस महिलांना विचारलं, त्यामध्ये वयोवृद्ध महिला होत्या, साध्य केलेलं आहे, या कथेतून कशा प्रकारे तुम्हाला बोध मिळाला आहे, तर त्यांनी सांगितलं की या कथेबरोबर महाराजांनी सांगितलेली कथा तसेच सुजयदादा विखे पाटलांनी केलेलं नियोजन हे अतिशय उत्तम होतं. सगळ्यांसाठी व्यवस्थित बसण्यासाठी जागा होती, जाण्या येण्यासाठी व्यवस्थित वाहनांची व्यवस्था केलेली आहे. तसेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळपास 1.5 तासापासून जो महिलांचा जाण्याचा ओघ आहे तो कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे महिला आहेत जाताना दिसत आहेत. म्हणजे जर आपण ज्या महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती बघितली, जसा जनतेचा महापूर या निर्मळ पिंपरी ते शिर्डी या परिसरामध्ये आल्याचा आपल्याला दिसून येतोय. आणि या ज्या महिला आहेत यांची एकच भावना आहे की डॉक्टर सुजय विखे पाटलांनी जो आमच्यासाठी या कथेचं आयोजन केलेलं आहे त्यांना मनोकामना मनापासून शुभेच्छा देताना या महिला आपल्याला दिसत आहेत. SK news, Shirdi. काय नाव आहे?
बरी का बाई?
कुठून आले?
चितळी.
कसं वाटतंय आज शिवमहापुराण कथेमध्ये आलाय?
भारी वाटत, छान वाटत, मस्त आहे.
कुठून आलेलं आहे? आज शिवमहापुराण कथा ऐकली, कसं वाटतंय?
हा, खूप छान वाटलं. महाराजांचा आवाज, ते महाराजांचे अनेक अनुभव पाहायला मिळाले. खूप छान वाटलं आम्हाला.
काय वाटतं तुम्हाला, शिर्डी नगरीमध्ये ही कथा होती?
शिर्डी नगरीमध्ये आता हे स्वर्ग अवतारला, स्वर्गासारखंच झालं इथं. स्वर्ग अवतारल्यासारखं झालं. खूप छान वाटलं.
कसं वाटतंय विखे पाटलांनी हे जे आयोजन केलं आहे?
विखे पाटलाचे खूप उपकार झाले सगळ्यांवर. खूप छान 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 हे कथा, अशी कथा एकच नंबर. हा, एकच नंबर कथा.
नंबर एक.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही श्रीरामपूर.
जाण्याची कशी व्यवस्था?
आहे, गाडी आहे आमची, गाडी आणलेली आहे फक्त आता.
काय सांगाल सुजय विखे फॅमिलीला?
सुजय विखे पाटलाला खूप खूप आशीर्वाद.
धन्यवाद.
हा. खूप छान.
सुजयदादा विखे पाटील व त्यांच्या परिवाराने इथे कथा आणली, त्याच्याबद्दल खूप खूप आभार त्यांचे, धन्यवाद. आम्ही या कथेची आपल्या शिर्डीमध्ये खूप दिवसापासून वाट बघत होतो. आम्ही खूप लांब लांब जाऊन कथा ऐकल्या, पण आपल्या गावात कथा आली आणि इतका प्रचंड त्याचा प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल खूप विखे परिवाराचे धन्यवाद. आणि खूप शिर्डीतलं पंडाल हे सगळ्यात मोठं पंडाल आहे आतापर्यंत आम्ही कथा बघितल्या त्याच्यातलं. विखे पाटलाचे व त्यांच्या परिवाराचे खूप खूप आभार. आणि महादेवाची प्रचिती येतीच लोकांना, म्हणून लोक एवढी इथं गर्दी करता. शिवरवाले महाराज काही ते वेगळं काही सांगत नाही, फक्त महादेवाची भक्तीच करायला सांगतात.
काय नाव आहे तुमचं? आज कथेला किती दिवसापासून येत आहे, कसं वाटतंय?
माझं नाव रत्ना सुभाष लकारे. मी कोपरगाव बेटातून येते, पहिल्या दिवसापासून येते आणि मला बरेचसे अनुभव आले बाबांचे.
ही जी कथा आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी आयोजित केली, काय सांगाल त्यांना?
त्यांना धन्यवाद, खूप छान.
कोणाला?
विखे दादा पाटील यांना.
गाडवे राहणार. मी कविता संदीप गाडवे, रांजणगावरून आलेले राहतेतून. ही कथेतून शिवपुराणे ही विखे साहेबांनी केलेली, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद मानते. आमचे
किती दिवसापासून कथेला येत आहेत, काय नेमकं एकूण अनुभव तुम्हाला आलेला आहे, कसं वाटतंय?
मन शांत वाटतं, बाकी काही नाही.
आजचा जो आहे, गर्दी खूप झालेली आहे, काय नेमकी काय तुमची इच्छा आहे, महादेवाकडे काय मागितलंय?
सगळ्यांचं कल्याण हो, बाकी काय इच्छा आहे दुसरी?
विखे पाटलांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलाय, काय सांगाल विखे पाटलांना?
त्यांच्यामुळं हे कथा इथं हे झाली, त्याच्यामुळं त्यांचं खूप अभिनंदन.
कुठून आलंय?
पिंपळगाव खांब, पिंपळगाव खांब, नाशिक मध्ये.
आता इतक्या लांबून तुम्ही इथं आला आहेत, कसं कथेचं आयोजन झालेलं आहे, काय वाटतंय?
आता झालं, आता एवढी गर्दी, आता गाडी आहे, जाऊ आता गाडी मध्ये.
हे जे आयोजन केलंय त्यांना काय सांगाल, कोणी केलंय आयोजन?
आई जे ना आता काय एवढं नाही त्यांना.
नाही किटणार नाही, टणकणार नाही, तोंडाचा दुर्गंध वास येणार नाही.
ए किरण, तुझं हे तर मग सोबत चला.
तर विखे पाटील परिवार यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन करते. कारण त्यांनी इथं आम्ही त्यांना सांगितलं होतं का तुम्ही इथं कथा आणा, त्यांनी आणली, त्यांनी मनापासून ऐकलं आमचं आलं. आणि सुजय दादांचं खरंच खूप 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 आभार त्यांच्यावाले, आम्ही इथं कथा आणल्याबद्दल. आणि महादेवाचा हा अनुभव येतोच, येतो म्हणजे येतोच. संतान प्राप्तीसाठी तर हा अनुभव माझ्या घरात पण आणलाय.
आणि शिवरावाने महाराज काही सांगत नसतात, ते फक्त महादेवाचं करा, महादेवाला एक लोटा जल सब समस्या का हल हेच सांगतात. धन्यवाद.
कथेला आले आहात, कसं नियोजन आहे आणि काय वाटतंय तुम्हाला कथा ऐकून?
छान नियोजन आहे.
कुठून आलेले आहे?
येवला तालुका.
आज शिवमहापुराण कथेचं तुम्ही आज श्रवण केलेलं आहे, कसं वाटतं एकंदरीत?
खूप छान वाटलं.
हे आयोजन कोणी केले, काय वाटतं तुम्हाला?
खूप मजा वाटली, खूप समाधानी वाटली. आमच्या आयुष्यामध्ये असं कधी घडलं नाही, या वर्षीच घडलं आम्हाला.
तुम्हाला माहिती आहे कथेचं आयोजन कोणी केलंय?
हा, ती विखे महाराज, विखे पाटील. हा, त्यांनी केलं.
काय सांगाल विखे पाटलांना?
त्यांना खूप असं वाटतं माझ्या इच्छा शुभेच्छा द्यायलाच कमी पडली त्यांना. धन्यवाद द्यायला खूप कमी पडला माझं. हा, आणि येवला.
कुठून आलाय? ताई, या शिवमहापुराण कथेसाठी किती दिवसापासून येत आहेत, कसं वाटतंय आणि कोणी आयोजन केलंय?
नाही, शिवमहापुराण कथा ही चालू झाली तेव्हापासून मी येते. खूप छान प्रकारे आम्हाला ती ऐकायला मिळते. आम्ही काय खास कथा ऐकण्यासाठी बाहेरगावी वगैरे गेलो नसतो, ते सुजय दादांमुळे शक्य झालं. आमची इच्छा पूर्ण झाली. सुजय दादांना खूप खूप धन्यवाद. आणि मी इथलीच आहे पिंपळसची आणि इथूनच आम्ही येतोय. आणि खूप म्हणजे खूप महिला भगिनींची खूप इच्छा पूर्ण झाली की शिवमहापुराण कथा ही ऐकण्यासाठी बाहेरगावी जावं लागत होतं, तर ती सर्वांची इच्छा इथे राहून पूर्ण झाली. आणि सुजय दादांना खूप खूप धन्यवाद.
पाहिला पण ह्या कथेसारखी नव्हती. छान वाटले, एकदम भारी वाटले.
कुठून आलात तुम्ही?
मनमाड.
आणि कोणी आयोजन केलंय कथेचं, काय माहिती आहे?
हा,
हे आयोजन कोणी केलंय कथेचं?
कथेचं आयोजन हे काय त्यांचं नाव?
सुजित दादा.
विखे, हा, विखे पाटील.
दादा.
काय सांगाल विखे पाटलांना?
विखे पाटलांना काय आशीर्वाद चांगला भेटेल सगळ्या बहिणींचा.
ही शिवमहापुराण कथा खूप सुंदर आणि खूप प्रशस्त अशा जागेत झाली, त्याबद्दल नामदार विखे पाटील, सुजयदादा विखे आणि आमच्या आवडत्या लाडक्या शालिनीताई विखे पाटील यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आणि आभारी आहोत, कारण त्यांनी ही संधी सर्व माता भगिनींना आणि आमच्या बंधूंना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांना कोटी कोटी प्रणाम. आणि त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व तालुक्यात, सर्व गावागावात खूप आनंदाचं वातावरण झालेलं आहे. जशी दिवाळी आनंदात साजरा करतो तशीच ही शिवमहापुराण कथा खूप आनंदात साजरी झालेली आहे इथं, त्याबद्दल त्यांना खूप खूप आशीर्वाद मनापासून धन्यवाद.
किती महिला होत्या ताई आज या कथेसाठी आणि कसं नियोजन केलंय?
साधारण 5 लाखापर्यंत उपस्थिती होती आणि खूप सुंदर नियोजन होतं सुजय दादांचं आणि जातींनी लक्ष देत होते. विशेष म्हणजे ते महिला कुठून येतात, कुठून जातात, कोण उभं आहे, कोण बसलेलं आहे, असं छान नियोजन होतं त्यांचं. जेवणापासून तर बसण्यापर्यंत नियोजन दादांचं होतं. त्याबद्दल दादांना खूप खूप धन्यवाद. दादा, असंच कार्य तुमच्या हातून मोठं घडो आणि शिव तुम्हाला खूप खूप मोठे आशीर्वाद देवो. धन्यवाद दादा.
किती दिवसापासून तुम्ही कथेला येताय?
आता माझा आज दुसरा दिवस आहे, परंतु मला खूप छान वाटलं. कथेला आले का असं वाटतं उठूच नाही. खूप सुंदर वाटलं कथेमध्ये. महाराज तर इतकं तेजस्वी, तेजपुंज, असं वाटलं की हे महाराज आलेच कुठून. खूप सुंदर वाटलं. त्यांचा भारी पेहराव, उंच बांधा आणि प्रशस्त ते गौरवर्णीय महाराज, असं वाटलं की ते याच्यातून शिवबाबांनीच पाठवले काय त्यांना. उंच पुरं पहाडी, ते काय ते रूप, वा वा वा, काय सुंदर हो, नुसतं पाहतच बसावं. तेजस्वी रूप, खूप छान, खूप छान.
कशाचा? शिवपुराणचा का?
कुठून आलाय मावशी तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
हो, माझं नाव मनीषा रवींद्र बोडखे.
शिवकथेचं कसं वाटतं?
मी मनमाडहून आलेली आहे शिवपुराण ऐकण्यासाठी. खूप चांगली कथा झालेली आहे. इथे खूप पब्लिक जमलेली आहे आणि खूप आनंद वाटला की शिवपुराण ही कथा जशा पण ऐकायला भेटली तेव्हापासून सगळ्यांचं मन आणि तन सगळं हे शिवपुराणकडे लागलेलं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य.
मावशी, मला सांगा, हे ज्यांनी आयोजन केलंय त्यांना काय शुभेच्छा देऊ शकता?
खूप खूप धन्यवाद माझ्याकडनं त्यांना. खूप चांगला आशीर्वाद आहे का त्यांनी इथपर्यंत आणलं.
कोणी आयोजन केलंय, काय नाव, विखे पाटलाला काय सांगाल?
नमस्कार सांगू का मी? तुम्ही खूप मोठं कार्य केलं का इथपर्यंत सर्व लेडीजला सहकार्य केलं का इथपर्यंत आणलं, त्यांना सर्व दर्शन भेटलं योग्यता.
कुठून आलाय तुम्ही?
नाशिक वरनं आलेले.
शिवकथा आज तुम्ही ऐकली, काय वाटतं?
तुम्ही कुठून आला, तुमचं?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. 12 ते 16 मध्ये ही कथा आयोजित केली आहे. आज मी खास पुण्यावरून आलेलो आहे. ही माझी फॅमिली आहे. माझ्या दोन बहिणी, माझी मिसेस आणि माझी बाई, माझी आई. आम्ही हे सगळे आता हा तिसरा दिवस आहे कथेचा आणि अतिशय सुंदर नियोजन झालेलं आहे आणि कथाही पण फार सुंदर झालेली आहे. त्याबद्दल विखे पाटील परिवाराचे आमच्या सर्वांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने आणि आलेल्या सगळ्या भाविकांच्या वतीने मी धन्यवाद मानतो. आणि नामदार साहेबांना आणि त्यांच्या फॅमिलीला दीर्घायुष्य भेटो आणि सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण हो ही शिवचरणी प्रार्थना करतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
साधारण किती लोक होते आज कथेचं श्रवण करण्यासाठी?
आज दररोज जशी जसं म्हणजे कथा सुरू होती तस तशी संख्या वाढते. आज साधारण 5 ते 6 लाखाचा अंदाज आहे, कारण रस्ता दोन्ही बाजूनी बघा वन वे केलेला आहे सगळा, म्हणजे ट्रॅफिक जाम झालाय, पण तरी पण एकदम सुंदर नियोजन आहे, सगळं व्यवस्थितरित्या चालू आहे आणि असंच पुढे चालू राहील. कथेची सांगताही व्यवस्थित होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
यापूर्वी तुम्ही
नाही, ही आता आपल्या पंचकृषीत मी तसा श्रीरामपूर तालुक्यातला निमगाव खैरीचा गावकरी आहे. आपल्या या परिसरामध्ये पहिल्यांदाच अशी कथा आयोजित झाली आणि एवढी भव्य दिव्य कथा महाराजांनी पण पहिल्या दिवशी सांगितलंय की गेल्या 30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराजांनी असं नियोजन आणि एवढं मोठं पंडाल हे फर्स्ट टाइमच बघितलेलं आहे. आणि हे सगळं श्री शिवशंकराच्या कृपेने आणि नामदार साहेबांच्या आशीर्वादाने आणि सुजयदादाच्या खंबीर साथेमुळेच या ठिकाणी शक्य झालेलं आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हा हा हो, या ना ताई. माझं मीनाक्षी जोशी, मी कोपरगाव.
तुम्ही असं सांगा, माझं नाव
जोशी, कोपरगावहून. आज आता तिसरा दिवस आहे माझा कथेचा. कथेला आलेले अतिशय सुंदर नियोजन आहे आणि सुजय दादा विखे पाटलांमुळे आम्हाला या कथेचा लाभ झालाय आणि अगदी रस्त्यावरतीच कथा असल्यामुळे येण्या जाण्याची वगैरे काही अडचण नाही आणि पंडाल पण खूप मोठा आहे आणि पाणी वगैरेची पण खूप छान व्यवस्था आहे. सगळंच नियोजन खूप सुंदर आहे, त्यामुळे कथा खूपच आवडली आम्हाला. 10 पैकी 10 मार्क, 10 मार्क. आणि माझ्या मैत्रिणी आणि आम्ही सगळ्या जणी मिळून.
अप्रतिम.
एकदम सर्व.
मी कोपरगावून येतो. आम्हाला काही अडचण नाही. एकदम छान असं नियोजन आहे आणि अद्भुत, अप्रतिम आणि अतिशय सुंदर असं ही कथा चालू आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला आहे, उत्साह आहे सर्वांचा आणि संख्याही भरपूर आहे. महिलांची जास्त आहे, जेंट्स थोडे कमी आहेत, पण चालेल.
दिवाळीचे काम असून सुद्धा महिला जास्त आहे.
उत्तम.
माझं नाव आशाताई भानुदास पाटील गोंदकर, शिर्डी. शिवमहापुराण कथा 2025. एक एक लोटा जल आणि बेलपत्र, साधी भोळी सेवा आणि या सेवेला सुजयदादा विखे पाटील यांनी माता भगिनींच्या हाकेला ओ दिली. बऱ्याच दिवसापासून माता भगिनीची इच्छा होती शिवकथा झाली पाहिजे, ते सुजयदादांनी ऐकलं आणि आपल्या परिसरात शिर्डीधाममध्ये साईकथा सुंदर चाललेली आहे. अशा या साईकथेला, शिवकथेला आणि प्रदीप महाराज मिश्रा यांच्या चरणी मी माझी शब्द सुमनांजली समर्पित करते. ओम नम शिवाय.
सुजयदादांना आपल्याला
सुजयदादांना 10 पैकी 10 मार्क. असा पुत्र
सर्वांना असावा.
सर्वांना असावा.
या, कुठल्या आहे तुम्ही? शिवमहापुराण कथेचे आयोजन जे झालेलं आहे, कसं वाटतंय? किती दिवसापासून तुम्ही कथेसाठी येत आहेत आणि काय अनुभव आहे तुमचे?
अनुभव छान आहे. खास सुजयदादांचे खूप खूप आभार कार्यक्रम अटेंड केल्याबद्दल. खूप छान.
कुठून आलात तुम्ही? काय नाव आहे?
पुंतम्मा अनुपमा धनवटे.
हा, श्री शिवाय नमस्ते. मी पुणतांब्यावरून आलेले आहे. सुजय दादांचे खूप खूप आभार. सगळ्या महिलांची इच्छा होती की शिर्डीमध्ये शिव महापुराण कथा व्हावी. ती ती सगळ्या महिलांची इच्छा त्यांनी पूर्ण केलेली आहे. जसे भोले बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण करतो, तसे सुजय दादांनी सगळ्यांची इच्छा पूर्ण केली आहे. त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आम्हाला खूप सारे अनुभव आलेले आहे. जसे शिवमहापुराण कथा ऐकतो तसपासून सगळे असं कॉन्फिडन्स वाढलेला आहे आमचा सगळ्या महिलांचा.
सुजयदादांना काय सांगाल?
त्यांना खूप खूप धन्यवाद. ओके.
कसं नियोजन आहे? काय तुम्ही स्वयंसेवक म्हणून देखील काम बघतात, काय आजची परिस्थिती आहे? किती लाख लोकसंख्या आहे?
2 दिवसापेक्षा आजची संख्या ही दुपटीने वाढली आहे आणि उद्या आणि परवा अजून वाढणार आहे. आपण साधा घरात सत्यनारायण पूजा ठेवली, संध्याकाळी 4 वाजता 4 पाहुणे बोलवले तर दिवसभर सगळं घर कामाला लागतं. आणि सुजय दादांनी हा एवढा मोठा घाट घातला, याचं नियोजन हे इतकं शिस्तबद्ध आणि त्यांनी जे नियोजनाचे नियम घातले, नाही नाही मग कोणीही येवो, त्यांचा नियम 1 वाजेच्या नंतर कोणाला आतमध्ये, कोणाला बाहेर, कोणाला काय, हे सगळं नियमबद्ध पद्धतीने. आणि दादा रात्रंदिवस रात्रंदिवस मेहनत करून स्वतः लक्ष घालून जे करतायत. आणि बाबांनी स्वतः सांगितलंय की कार्तिक महिन्यात त्यांनी जे हे शिवपुराण शिर्डीच्या परिसरात ठेवलंय, या सगळ्या आम्हालाही सहस्र अश्वमेध केल्याचं पुण्य तर मिळतंय, पण त्यांना सुद्धा मिळणार आहे. आणि शंकराची त्यांच्यावर अशी कृपा होणार आहे की आम्हाला तर वाटतंय दादांना या पुढच्या पंचवार्षिकला एवढं मोठं मोठं पद मिळणार आहे की म्हणजे आम्ही आता त्याचा विचारही करू शकत नाही, एवढं मोठं पद त्यांना शंकर देणार आहे.
किती आज महिलांची संख्या होती, किती पुरुषांची संख्या, किती लोक असले एकंदरीत?
कमीत कमी 7 लाखाच्या आसपास म्हणजे. आणि दादांना हा पण शिवपुराण ठेवायच्या अगोदर विचार चालला होता दादांचा की पावसाचं काय, पावसाचं काय, पण सगळ्या बायका त्यांना म्हणत होत्या तुम्ही काळजी करू नका, पाऊस थांबणार आहे. त्या पद्धतीने पाऊस थांबला. शंकर नेहमी म्हणजे दादाचं मन एकदम साफ आहे, जे आहे ते तोंडावर बोलून फटाफट मोकळे होतात, म्हणून देव त्यांच्या बरोबर आहे. कायमस्वरूपी साईबाबा त्यांच्या बरोबर आहे, शंकरही त्यांच्या बरोबर आहे, म्हणून त्यांना प्रत्येक कामात सक्सेस देत आहेत देव.
हो, और आज कैसा लग रहा है शिव महापुराण?
आज बहुत अच्छा लग रहा है। सुजय दादा का व्यवस्था ऐसा है ना कि भूतो न भविष्य थी, न कभी ऐसा हुआ था और न कभी इस क्षेत्र में अब ऐसा होगा। करेंगे तो दादा ही करेंगे, ऐसा व्यवस्था है।
क्या कहोगे दादा को?
दादा को बहुत बहुत शुभकामना, ढेर सारा कोटि कोटि शुभकामना दादा को कि ऐसा व्यवस्था कराए हैं शिव महापुराण का। सिर्फ एक बार ये भी कहना है कि दादा को सिर्फ ये करना चाहिए कि बाबा के दर्शन के लिए बाबा को लेके आना चाहिए। साईं बाबा का पुण्य भूमि पे इतना बड़ा आयोजन हो रहा है तो दादा को कम से कम बाबा का दर्शन करवाना चाहिए बाबा को, ताकि अच्छा संदेश बाबा के प्रति जाए लोगों में।
किती दिवसापासून, थांब 2 मिनिटं, मी बोलतोय.
हा, कुठून आलाय मावशी?
पहिल्या दिवसापासून आलेलं आहे, मनमाडहून आलेलं आहे, मनमाडवरून.
हा. कसं वाटतंय ताई, कोणी आयोजन केलं या कथेचं आणि तुम्ही व्हीलचेअरवर आलात, काय वाटतं?
खूप छान वाटतं. आम्ही टीव्हीत कथा ऐकून ऐकून आमचा भरोसा लागला म्हणून येतोय आम्ही.
काय मागणं मागितलं तुम्ही आज कथेमध्ये?
आम्ही मुलांचा, मुली नातीला नोकरी लागायची ना म्हणून.
काय वाटतं तुम्हाला, नोकरी लागल?
लागल.
आज जे आयोजन केलं आहे विखे पाटलांनी, काय सांगाल विखे पाटलांना?
छान केलं, मग छान, एकदम मस्त. धन्यवाद त्यांचे.
तुम्ही अक्षरशः व्हीलचेअरवर तुमचा मुलगा तुम्हाला घेऊन चाललाय, काय मुलासाठी काय मागितलंय काय तुम्ही?
मुलाचं चांगलं व्हावं, अजून चांगलं. मुलीची मुलगी आहे ना, तिला नोकरी लागण्यासाठी.
काय ताई तुम्ही आजी
राहते.
राहतो. आज शिवमहापुराण कथेला किती दिवसापासून येत आहेत? किती वय आहे तुमचं?
3 दिवस. 3 दिवस.
किती वय आहे?
माझं 65.
कोणी आयोजन केलंय कथेचं, काय तुम्हाला सांगायचंय?
एकदम छान कथा झाली.
कोणी केलंय आयोजन?
हा? प्रदीप महाराज मिश्रा.
हे जे कथेचं आयोजन केलं हे कोणी केलेलं आहे? विखे पाटलांना काय सांगाल?
हा, विखे, राधाकृष्ण विखे.
काय सांगाल आपल्या मतदारसंघात
सुजय दादा खूप छान केलं त्यांनी. आपल्या राहत्यात आणली कथा, मस्त पैकी नियोजन केलं त्यांनी. मस्त.
किती लोक होते आज?
7,000 असं होते. हा?
ओके.
तुभ्यम श्री विखे पाटील साहेब आणि सुजय विखे पाटील दादा यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करते की त्यांनी या कथेचा मान इथं आपलं राहता शिर्डी शहराला दिला. आम्ही वैजापूरचे रहिवासी आहोत. आताच वैजापूरची कथा झाली, तिथं पण भयंकर गर्दी होती आणि इथं पण 7 लाखाच्या वर लोक आलेले. त्याच्यामुळे मी त्यांच्या मनापासून आभार मानते आणि गुरुजींना कोटी कोटी प्रणाम करते. श्री शिवाय नमस्तुभ्य.
ह.ब.प. शारदाताई फोपसे, गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आज खरंच धन्य झालो आम्ही महाराजांची कथा ऐकून. आणि पहिले मी सुजय दादा आणि त्यांच्या नावात राधाकृष्ण विखे आहे, ते खरोखर त्यांनी आज आम्हाला भगवंताचं रूप दाखवलं आणि जे कथाकार आहे त्यांना आम्ही भगवंताच्या रूपात बघतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
किती लोक आज होते मावशी, काय सांगाल?
आज पहिल्या दिवशीच जवळजवळ 10 लाख लोक होते आणि आज पण तितकेच आहे. तर तरी पण आता दिवाळी चालू आहे. दिवाळी चालू असल्यामुळं गर्दी कमी आहे. अजून भरपूर गर्दी असती, परंतु पंडल तिन्हीही भरलेले आहे.
राधाकृष्ण विखे दादा आणि सुजय दादा यांना मी हार्दिक अभिनंदन करते. डेकोरेशन हे भारतामध्ये पहिल्या म्हणजे एक नंबर डेकोरेशन त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचं केलेलं आहे. हे बघून सगळं भाविक लोकांना खूप आनंद होत आहे. असं डेकोरेशन भारतात पहिल्यांदा कुठेही झालेलं नाही. त्याच्यामुळे खूप खूप लोकांना खूप या शिवपुरांचा खूप आनंद घेता आला. श्री शिवाय नमस्ते.
बोला काहीतरी बोला ना.
हो, आम्ही कथेला रोज येतो. आम्ही बाबांना खूप मानतो. आमचे शिव सर्व कामना पुरे करतात. आम्ही पशुपती व्रत पण करतो. आम्ही दररोज एक लोटा पाणी पण देवाला वाहतो. शिव शिवाय नमस्ते.
श्री शिवाय नमस्तुभ्यम सगळ्यांना. आज आम्ही पहिल्यांदाच कथा श्रवण करायला आलो. मी विखे दादांना आणि राधाकृष्ण दादांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी खूप सारं डेकोरेशन व खूप सारी कथा, खूप सारी सुंदर अशी कथा ही त्यांनी शिर्डी नगरीत ठेवली. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
आपल्या भागात शिर्डी परिसरामध्ये पहिल्यांदा अशी इतकी छान कथा झाली, शिवपुराण कथा. आजवर असा कार्यक्रम आतापर्यंत कधी घडला पण नाही आणि कधी घडणार याची अपेक्षा पण नाही. असा इतका सुंदर आणि रम्यमय कार्यक्रम झाला आणि 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन सर्व भाविकांचं झालं. याबद्दल अभिनंदन सुजय दादांचं. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तुम्ही कथा ऐकली ना?
हो, ऐकतो.
तुम्हाला कथा ऐकलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय माहिती आता तुम्हाला काय अनुभव आला, आम्हाला कसं काय तुम्ही सांगू शकता आहे की नाही?
कमलबाई विष्णू भारसकर, मुक्काम पोस्ट कोराळा, राहता तालुका जिल्हा अहिल्यानगर, भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य. आम्ही शिवमहापुराण मालेगाव पासून किंवा टीव्हीवर पाहतो. पहिल्यापासून आम्हाला शंकराचा ओम नमो शिवायचा अनुभव आहे आणि महाराजांचा बी ओम नमो शिवाय नमस्तुभ्यम.
आता ही कथेचं कोणी नियोजन केलं आहे, काय सांगाल?
हा, तर आपली इथली कथा सुजय दादा विखे पाटील यांचे मनपूर्वक स्वागत व हार्दिक स्वागत. तर यांनी ही कथा आणल्याबद्दल आपल्या परिसरातील सर्व महिलांना व जास्त महिलाचे महिलांसाठी त्यांनी ही कथा आणली, तर यांचे त्यांचे अभिनंदन करते.
ओके, कुठून आलाय ताई, काय सांगाल, कसं वाटतंय?
मी कोपरगाववरून आली आहे आणि कथेचा आज तिसरा दिवस आहे. म्हणजे बाबांच्या जितक्या कथा बघितल्या तितक्या पण चांगल्याच असतात, पण ही कथा उत्तमात उत्तम होती.
ज्यांनी नियोजन केलंय काय सांगाल त्यांना?
विखे सरांनी नियोजन केलंय, डॉक्टर सरांनी नियोजन केलंय, ते खूप खूप सुंदर म्हणजे नियोजन केलंय, एकदम नियमावलीमध्ये नियोजन केलंय 3 पंडालचं.
काय नाव आहे? बाबा, काय नाव आहे तुमचं?
हॅलो, भानुदास भागवत गावंदे, अष्टगाव, तालुका राहता, अहिल्यानगर.
आता शिवपुराण सुजय दादा आणि राधाकृष्ण वगैरे विखे पाटील यांना कोटी कोटी धन्यवाद,
कशाबद्दल?
कारण इतकी पब्लिक आणि इतकी व्यवस्था, चांगला कार्यक्रम झाल्याबद्दल त्यांना कोटी कोटी धन्यवाद आष्टागाव तर्फे.
आज हे आस्तागावचं भाग्य आहे का? आस्तागावच्या मातीमध्ये कथा होते, काय सांगाल बाबा?
आष्टागावच्या लोकांनी पूर्णपणे सहकार्य केलं. माथ्यावर एकमेकाचं सहकार्य करून सुजय दादा आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहोरात्र लोकांची जनसेवा केली. Thank you.
छान व्यवस्था केली आणि डेकोरेशन खूपच सुंदर केलं. इथल्या लोकांनी एवढं भाग्य आहे की म्हणजे खूप संस्कारी आणि त्याच्यातून त्यांचं म्हणजे खूपच व्यवस्थितपणा दिसून येतोय. का मी गारजमधून आलेली आहे, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. आणि मला इथं येण्याच्या अगोदर असं वाटत होतं काय जावा, कशाला जावा, पण आल्यानंतर इतकं आनंद वाटला, इतका आनंद वाटला की खूपच सुंदर वाटलं लगे आणि खूप छान लगे. हा
सुजय दादा विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांची.
हा व्यवस्था केली आणि
ने बहुत जगह कथा की, लेकिन हम लोगों का है ना बहुत दिनों से इंतजार था कि शिरडी में भी कथा होनी चाहिए. और सुजय दादा ने सब महिलाओं का मान रखते हुए, हमको जब भी सुजय दादा मिलते थे तो सब लोग महिलाएं बोलती थी कि दादा कथा सब जगह होती है, लेकिन कथा अपनी शिरडी में भी होनी चाहिए. अपनी इतनी पावन भूमि है, अपने यहाँ पे हर कथा हर कार्यक्रम बहुत अच्छे से होते हैं. अगर शिव महापुराण कथा भी अपनी पावन भूमि में हो जाए तो अपने शिरडी के भाग्य तो वैसे भी खुले हैं अपनी पावन शिरडी में, लेकिन शिव महापुराण कथा के यहाँ से होने से अपन सारे भी शिरडी वासियों को, लोनी और पूरा नगर जो परिसर है सभी का बहुत बहुत सौभाग्य है. और सुजय दादा विखे पाटिल और राधा कृष्ण जी विखे पाटिल को हम दिल से धन्यवाद करते हैं. और उन्होंने यहाँ का जो नियोजन किया है बहुत ही बढ़िया नियोजन है. अभी तक इतना विशाल जो पंडाल उन्होंने यहाँ बनाया है, सभी को बैठने की बहुत अच्छी व्यवस्था है, किसी को कोई धक्का बुक्की नहीं है, कुछ नहीं. और जो प्रशासन भी यहाँ जो मदद कर रहे हैं रास्ते में आने जाने के लिए, प्रशासन भी बहुत बढ़िया मदद कर रहे हैं. जितना भी पुलिस प्रशासन है, जितने भी सुजय दादा विखे पाटिल के कर्मचारी हैं, सभी ने बहुत अच्छा नियोजन किया है. श्री शिवाय नमस्तुभ्यम. सुजय दादा विखे पाटिल को अगर 100 मार्क नहीं, हम तो 101 मार्क देंगे, क्योंकि उनके वजह से हम लोगों के लिए हमको ये है ना सौभाग्य प्राप्त हुआ. क्योंकि हम बहुत सालों से प्रतीक्षा कर रहे थे कि सब जगह हमको लगता था कि मेरे छोटे छोटे गांव में है ना कथा हो रही शिव महापुराण की, और अपने शिरडी जैसे पावन धाम में अगर एक बार ये कथा हो जाए तो हमारे तो भाग्य खुल जाए. तो.
हा, आम्ही या कार्यक्रमाला अगदी पहिल्या दिवसापासून आहे. एकदम चोख व्यवस्था आहे. सगळं प्रत्येकाला कंपार्टमेंटला नंबर दिलेले आहे. तीन चार ठिकाणी लोक बाहेर आणि त्यातले ते तो पहिला जो फ्रंट जो व्ह्यू आहे ते 12 ज्योतिर्लिंगचं ते फार आणि LED त्यांचे धन्य.